दिंडोरी पिंपळगाव संदर्भात तीन जानेवारीपासून शेतकऱ्यांनी उभारलेल्या साखळी उपोषणाला आज राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तसंच दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी उपोषणस्थळी शेतकऱ्यांची भेट घेतली आहे। शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात शासन दरबारी तात्काळ प्रस्ताव पाठव असं आश्वासन यावेळी मंत्री झिरवाळ यांनी दिलं आहे यावेळी तहसीलदार मुकेश कांबळे पीडब्ल्यूडीचे अधिकारी जगताप हे देखील उपस्थित होते यावेळेस मंत्री नरहरी झिरवाळ आणि शेतकऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाली आहे या आधी देखील शेतकऱ्यांच्या बाजूने होतो आणि इथून पुढे देखील राहील असं आश्वासन झिरवाळ यांनी या ठिकाणी दिलं आहे न्यूज पॉईंट मराठीशी बोलताना मंत्री झिरवाळ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे न्यूज पॉईंट मराठी दिंडोरी तसं ह्याच्या अगोदर मी मला वाटतं ह्यांच्याबरोबर तीसगावच्या एका रस्त्यावर भेटलो आमची उभाही चर्चा झाली का जेव्हा आपल्याला नोटिसा वगैरे आल्या तेव्हापासून हे प्रक्रियेत त्या मी पहिल्यांदा झालो असं काही नाही पण त्या प्रक्रियेला किंवा त्या कार्यवाहीला बरेच दिवस गेले प्रत्येकाला शेवटी एकदा काम होऊन गेलं का पुन्हा आमचं ऐकलं जाणार नाही ह्या मताशी मी सहमत आहे पण असंही नाही का बाकी ना हो, हो, ते ते बाबा बाकीच्यांना कुठंतरी बा वेगळा न्याय दिला आहे तुम्हाला वेगळा न्याय दिला आहे असंच घडलेलं नाही पण रस्त्याचे जी काही त्यांनी मागणी केलेली आहे किंवा शून्यापासून का रस्ताच नव्हता तेव्हापासून हजार रस्ता जेव्हा बहात्तरला जा हो पंच्याहत्तरला हो तेव्हापासून त्याचं भूसंपादन झालेलं नाही हे सांगतात त्याच्यात तथ्य आहे आणि ते बरोबर आहे फक्त आता जो कायदेशीर बाब आहे म्हणजे शासनाचा कायदा कायदा करताना शासन करतं कायदा शासन बदलतं बदलण्याचे अधिकार सुद्धा शासनाला आहेत पण जो रस्ता विलेज रोड होता तो जिल्हा मार्ग झालाय जिल्हा मार्गानंतर तो स्टेट हायवे झालाय पण रस्ताच नव्हता तेव्हाही घेताना कोणाचा संमती नाही किंवा कोणाला तेव्हा काळ वेळ सांगता येणार नाही त्यांना मलाही कोणालाही सांगता येणार नाही पण त्याचं संपादन झालेलं नाही हे निश्चित म्हणून त्यांची जी काही मागणी आहे का शून्यापासून आम्हाला भूसंपादन करून द्यावं ही त्यांची रास्त मागणी आहे कारण ते पूर्वीच पालखेड डॅममध्ये बरेचसे प्रकल्प बाधित झालेत कॅनॉलमध्ये प्रकल्प बाधित झालेत म्हणजे क्षेत्रही मला वाटतं ह्या गावाचा किंवा ह्या दोन्ही चारही गावांचा विचार तर अतिशय कमी कमी क्षेत्र आहे आणि तर भूमीनच होतात पण मी त्यांना तीच विनंती करतो की बाबा आपण अजून शासनापर्यंत गेलोच नाही कारण शासनाच्या आदेशाप्रमाणे किंवा त्या तुमच्या जी प्रमाणे ह्या अधिकारी लोक आहेत हे तो जी आर पुरतं सांगतील ह्याच्यातून बदल करून पाहिजे आहे तर आपल्याला रितसर भूसंपादनाचा सा प्रस्ताव साहेबांबरोबर बसून तो करावा लागेल कारण त्याचे अधिकार कलेक्टर लेवलने साहेबांना दिलेले आहेत आता तिथंसुद्धा ते कायदेशीर बसत नाही अशाच पद्धतीनं चर्चा करतील पण बसो ना बसोवर शासनाकडे नेण्याची जबाबदारी आमची राहील आपली राहील आपण ती पूर्ण करू फक्त एकच का जसं मला सांगितलं जातं की आश्वासनच द्या तर शेवटी मी तिथं गेलोच नाही या विषयावर काही मागणीच केलेली नाही तर येस नो मी लगेचच सांगायचं आणि तुमची बांधिलकी आहे माझी पण एवढंही सोपं नाही ना, ले ले ना, सा ना। का ती कमी जास्त भाव एखादी किरकोळ गोष्ट असते ती वेगळी गोष्ट आहे आज एवढा मोठा तीस पस्तीस किलोमीटर ना एकूण तो काहीतरी नव्वद किलोमीटरचा रस्ता आहे ऐंशी किलोमीटरचा एवढा याचा प्रश्न तो आहे त्याच्यामुळं मी निश्चितच शेतकऱ्यांच्या बरोबर आहे अधिकारी वर्गसुद्धा शेतकऱ्यांच्या बरोबरच राहील आता आमचे डीई साहेब नेहमी म्हणतात विनंती करतात त्यांचं काम आहे कारण ते शेवटी त्यांचे अधिकार इथं हे काम झालं पाहिजे वरून आदेश होतो त्या पद्धतीने ते आपल्याला विनंती करतात त्यांच्या हातात तसं काही नाही आहे म्हणून त्यांच्याविषयी काही गैरसमज असावा असं मला तरी वाटत नाही आपला संताप होत असतो हे कामच्या बंधूंनीचं सांगितलं हा रस्ता जेव्हापासून आणि ते टेक्निकली तसं वाटतं हा रस्ता विलेज रोड होता नंतर तो वीस वर्ष जिल्हा मार्ग झालाय वीस वर्षात मग ते पैसेच काढून घेतले असतील ते बरोबर आहे ना जिल्हा मार्ग जर तुम्हाला गरजच नव्हती तुम्ही दर्जा देऊन ठेवला पण त्याच्यावर काम नाही केलं आताही तो स्टेट हायवे दिसतो आपण त्याच्यावर जिल्हा मार्गाचंही सुद्धा काम केलेलं नाही त्याच्यामुळे त्या थोड्याशा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अभ्यासाप्रमाणे त्या ठिकाणी चर्चा होत असते आणि मी विनंती केली का बाबा प्रस्ताव आपण ह्या इलेक्शनमुळं साहेब आणि तहसीलदार साहेब इलेक्शनच्या ड्युटीला असतात म्हणून एकोणावीस तारखेला तसं त्यांच्या मताशी मी सहमत जरी असलो तरी त्यांना कुठं बा चुकीच्या पद्धतीने किंवा नाकारल्या अस अजिबात नाही परवा खासदार साहेबांनी मिटिंग घेतली काल ह्याच विषयावर कमिशनर त्यांची बैठक झाली म्हणजे या गोष्ट अशी आहे का बाबा काहीच करत नाही असं नाही तुम्ही कमीत कमी तुमचं म्हणणं सिरियस त्या ठिकाणी केलंय याच्या बाबतीत सगळी जो यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज आहे आता एकोणावीस तारखेला साहेबांचं अजून एक बैठक करून भूसंपादनाचा प्रस्ताव शासनाकडे न्यावा लागेल कारण इथं